त्यामुळे आपली वॉर्डा वॉर्डाची जी बांधणी आहे ती चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून हे सगळे अभियान आपण त्या ठिकाणी राबवतोय. हे जे सदस्य नोंदणीचे काम आहे ते पण त्याचाच एक भाग आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण ह्या सगळ्या माध्यमातून संघटना वाढवण्याचं आपण काम त्या ठिकाणी करू. ही मागे एवढे वर्ष झाले आपली ही महानगरपालिका आपल्या सेनेच्या ताब्यातच असली ही महानगरपालिका होती आणि ह्याच्या पुढे राहील, त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. मला वाटतं डॉक्टर श्रीकांत शिंदेने जेवढा निधी आपल्या या कल्याण पूर्वेत दिलेला आहे, येणाऱ्या काळामध्ये आम्ही गेले 5 टर्म नगरसेवक नव्हतो तरी देखील आमच्या वॉर्डात एकही दिवस असा नव्हता की आमच्या वॉर्डात काम चालू नाही. प्रशांतच्या वॉर्डात आपण गेलो तर प्रत्येक ठिकाणी असे बोर्ड लागलेले दिसतात. साधारण 5-50 बोर्ड तर
200च्या वर आहे.
200च्या वर बोर्ड तो आठवड्याला लावतो की आज इकडं काम आहे तिकडं काम आहे. मला वाटतं असेच मल्लेश शेठ असेल, मी असेल, आमचे सतीश जाधव असतील, प्रमोद बिगडे, म्हणजे जेवढेही नगरसेवक नगरसेविका इथं काम करतात ते कल्याण पूर्वेमध्ये ते एकदम म्हणजे असे काम करतात ते, त्यामुळे सातत्याने ते निवडून येतात. ते गेले 3 टर्म मल्लेश शेठ असेल, मल्लेश शेठ 4 टर्म, आम्ही आता मामाला दुसरी तिसरी टर्म आमची झालेली आहे. त्यामुळे असे सगळे जेवढे नगरसेवक आहे महत्त्वपूर्ण नगरसेवक त्या ठिकाणी झालेले आहेत. पण येणाऱ्या काळामध्ये हे वार्ड आपल्या इथं 29 वार्ड आहे कल्याण पूर्व विधानसभेमध्ये, त्याच्यामध्ये 50% म्हणजे 51% महिला आणि 49% पुरुष अशी ह्या संकल्पनेने महापालिकेतून नगरसेवक निवडून जाणार आहे. त्यामुळे मला वाटतं इथं जास्तीत जास्त महिलांना म्हणजे 51% महिलांना संधी आहे.
आणि त्याच्यापेक्षाही जास्त जातात. माधुरी काळेचे एक उदाहरण आहे.
ओपनच्या वॉर्डामध्ये पण कधी कधी असं होतं की त्या ठिकाणी महिला
एकटाच एक नगरसेवक.
निवडणूक लढते आणि 51च्या ऐवजी 52% पण होतात, 53 होतात, 55% देखील होतात. त्यामुळे महिलांना जास्ती संधी आहे. आज इथं मोठ्या संख्येने महिला उपस्थित आहे. मला वाटतं ह्याच्यातलीच एक कोणतरी अजून नगरसेविका होईल अशीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि सगळ्यांनी जास्तीत जास्ती सदस्य नोंदणी करावी अशीच या ठिकाणी विनंती करतो. मला वाटतं आपण सगळ्यांनी
म्हणजे आपल्याकडे 53 काहीतरी 63 नगरसेवक याचे पाहिजे होते पुरुष आणि 64 महिला, त्यामुळे 68 महिला होत्या आणि 59 पुरुष होते.
करा, जास्तीत जास्त सभासद नोंदणी करा, वरच्या वरच्या पदाला या, म्हणजे आम्ही तुम्हाला संधी देण्याचा प्रयत्न करू. तुम्ही जास्तीत जास्त जेवढं काम कराल, पक्षाचं काम कराल, लोकांचं काम कराल, लोकांच्या संपर्कात जाल. बघा, हा पक्ष कसा आहे की आपण लोकांच्या ज्या अडीअडचणी आपण सतत धावून जाणारा पक्ष आहे. बाकीच्या पक्षांसारखं नाही की जेव्हा इलेक्शन आलं की आपण कामाला लागलो. आपण सातत्याने लोकांच्या अडीअडचणीचा धावून जाणारा पक्ष आहे. अनेक कार्यकर्ते आपले असे आहेत की छोटे छोटे विषय असेल तर प्रशांत काय किंवा तर तुमचे स्थानिक नगरसेवक असेल त्यांच्या माध्यमातून आपण काम करतो. मला वाटतं जेवढी जो जनसंपर्क तुमच्या लोकांचा आहे तो कुठल्याच पक्षाचा नाही आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वात जास्ती संधी परत एकदा सांगतो की येणाऱ्या काळ महानगरपालिकेमध्ये तुम्ही सगळ्या नगरसेवक होण्याचे सगळं पात्र निश्चितपणे आहात. मला वाटतं तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल सगळ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
9 विजयनगर, प्रभाग क्रमांक 99 आमराई आणि प्रभाग क्रमांक 101 दुर्गानगर चिंचपाडा या प्रभागातील आज बैठक आयोजित केली. या बैठकीला आदरणीय उपजिल्हा प्रमुख मल्लेशजी शेट्टी, आदरणीय विधानसभा प्रमुख प्रशांत काळे, उपजिल्हा संघटक माधुरी काळे, उपजिल्हा संघटक राजवंती मडवी, विधानसभा प्रमुख प्रशांत काळे, विधानसभा संघटक पल्लवी बांदिवडेकर, भारती जाधव, आपण सर्व या तिन्ही प्रभागातील माजी पदाधिकारी आणि शिवसैनिक प्रत्येक मीटिंगला आम्ही पाहतोय महिला फार मोठ्या प्रमाणामध्ये बैठकीला उपस्थित असतात.
इथे पुरुष पण आहेत, ती नाराज होती.
नाही नाही, महिला जास्त प्रमाणात, मी पुरुष नाही असं नाही म्हटलं, महिला जास्त प्रमाणामध्ये बैठकीला उपस्थित असतात.
इकडे एवढे पुढे एवढे.
महिलांना घरची अनेक कामं असतात, तरी सुद्धा त्या वेळेवरती आणि उशिरापर्यंत उपस्थित असतात. म्हणून मी आपल्या सगळ्या महिलांचे सर्वप्रथम आभार व्यक्त करतो की आपण वेळात वेळ काढून आंदोलनाला पण महिला जास्त उपस्थित असतात. म्हणून पक्षाच्या वतीने आपल्या महिलांचा सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. पुरुष कामाला जातात, काही वेळेला उशिरा येतात, म्हणून त्यांची संख्या कमी असते, पण तेही धावत पळत ट्रेन पकडत येत असतात. शिवसेना पक्ष हा शिस्तबद्ध पद्धतीचा हा पक्ष आहे, म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये तो तळागाळामध्ये रुजला. बाळासाहेबांची शिकवण, बाळासाहेबांचं ध्येय हे सगळं शिवसैनिकांनी अंगीकृत केलं, महिलांनी अंगीकृत केलं आणि छोट्या मोठ्या कामासाठी नागरिकांना शिवसैनिकच आठवतो आणि तो प्रत्येक कामाला धावून जातो. म्हणून ही संघटना पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशातही अनेक राज्यांमध्येही शिवसेनेची स्थापना झालेली आहे.
शिवसेना पक्ष हा भावनिक तर आहे, परंतु निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार चालणारा हा पक्ष आहे आणि म्हणून आजची ही सभा आणि संपूर्ण शहरात असलेल्या सभा या अतिशय महत्वाच्या कारणाकरिता आपण बोलवल्या आहेत. शिवसेना पक्षाची सदस्य नोंदणी सुरू झालेली आहे, ती दर 2 वर्षांनी होते. आपण यापूर्वीही सभासद नोंदणी केली असेल, आपण फॉर्म भरले असतील, पुन्हा एकदा आपल्याला सभासद नोंदणी मोठ्या प्रमाणात करायची आहे. आणि ही सभासद नोंदणी मगाशी जसं सांगितलं, डेमो जसा दिला तसा ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने आपल्याला मतदार नोंदणी करायची आहे. आता काही लोक ऑनलाईन करतील, ऑफलाईन करणार नाही. ऑफलाईन पण याच्यासाठी की निवडणूक आयोगाला आपलं सदस्यत्व पक्षाला जे सादर करावं लागतं त्याकरिता ही संख्या, शिवसेनेची संख्या आपल्याला कामी येते. त्यामुळे ऑफलाईन पद्धतीचे फॉर्म देखील भरून आपल्याला द्यायचे आहेत. आपल्याला त्याचं ओळखपत्र देखील मिळणार आहे. सभासद नोंदणी ही पूर्ण शहरामध्ये सुरू आहे. जसं मगाशी सांगितलं तसं रोज संध्याकाळी 10 ते 10:30 वाजता डिस्प्ले होतो आणि त्या डिस्प्लेमध्ये आपले उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब हे पाहतात की कोणत्या शहरामध्ये, कोणत्या प्रभागामध्ये कोणी किती सभासद केले. म्हणून आपल्याला विनंती आहे, आपण फॉर्म भरत असताना आपल्यानंतर आपल्या कुटुंबापासून सुरुवात करा. जर महिला असतील तर त्यांचे पती, 18 वर्षाच्या वरील त्यांची मुलं, सासू सासरे यांचा आपण फॉर्म भरून घ्या. ऑनलाईन पण भरा, ऑफलाईन पण भरा. त्यानंतर तुम्ही राहत असलेल्या, जर चाळीत राहत असाल तर बाजूचे रहिवासी, बिल्डिंग मध्ये राहत असाल तर बाजूचे रहिवासी, इथून सुरुवात करा. ते झालं की खाली उतरा. मैदानामध्ये जसा शिवसैनिक उतरतो तसा उतरून पूर्ण प्रभागामध्ये आपल्याला ही नोंदणी करायची आहे. जसं आपण एखादं आंदोलन करतो आणि स्वाक्षरी मोहीम घेतो एखाद्या चांगल्या कामासाठी, आपण टेबल टाकतो आणि आपण स्वाक्षरी मोहिमेसाठी आपण बसतो, अनेक प्रभागातून येणारे जाणारे लोक पण आपल्याला स्वाक्षरी करतात ना. तसंच रामनवमी हा उत्सवाच्या दिवशी पूर्ण कल्याण पूर्व शहरामध्ये मोठ्या प्रमाणात, भव्य प्रमाणामध्ये सभासद नोंदणी अभियान आपण घोषित केलेलं आहे. सर्व प्रभागामध्ये सगळ्यांनी त्या उत्सवानिमित्त मंडप टाकून, टेबल टाकून एका प्रभागामध्ये 3 ते 4 ठिकाणी सजावट करून त्या दिवशी अभियान सुरू करायचं आहे. आणि आता तर सुरूच आहे, परंतु संपूर्ण जनतेसाठी. आणि शिवसेना हा पक्ष असा आहे, तळागाळामध्ये पोहोचलेला पक्ष आहे.
भागातले शिवसैनिक, महिला शिवसैनिक आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमचा आभार मानतो आणि आजची सभा संपली असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.